5, सूचना क्रमांक 10.
सभापती महोदय, सन्माननीय सदस्य एकनाथ शिंदे यांनी जो
वितरित केल्याप्रमाणे म्हणा आणि त्यांना प्रश्न विचारा.
वितरित केल्याबरोबर.
सभापती महोदय, राज्य सरकारकडून सातत्याने हे सरकार शेतकऱ्यांचे अशा प्रकारचं वक्तृत्व केलं जातं. मागच्या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्याच्या संदर्भामध्ये अशा प्रकारची ठोस भूमिका घेतलेलं कुठलीही योजना आम्हाला पाहायला मिळालेली नव्हती. त्यावेळेला मी सभागृहामध्ये मंत्री महोदयांना सुद्धा विनंती केली होती की शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये उत्पन्न आणि शेतकऱ्यांचा खर्च याच्यामध्ये ताळमेळ न होतल्यामुळे आपण या असलेल्या शेतकऱ्यांच्या उत्पादित खर्चासाठी मदत मिळावी म्हणून या शेतकऱ्यांना आवश्यक असल्या, जसं तुम्ही साहित्याला त्यांच्या यंत्राला आपण त्या ठिकाणी सबसिडी किंवा पैसे देत आहेत, तशा प्रकारे या असलेल्या खतासाठी बियाणेसाठी आपण सरकारने काहीतरी त्या ठिकाणी सबसिडी द्यावी अशा प्रकारची विनंती केली होती. केंद्र सरकारने मध्यंतरीच्या काळामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये या असलेल्या संदर्भामध्ये खताच्या किमती वाढल्या आहेत, तर 100% वाढलेल्या आहेत. आणि दुसरी अशी आहे की बोगस खत आणि बोगस बियाणे ज्याच्यावर आपण मागच्या वेळेला कारवाई सुद्धा झालेल्या होत्या, परत ती कंपन्या परत चालू झाल्यात असं कळतंय. तर या असलेल्या बोगस बियाणे आणि खतामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान होत आहे. माझे 2-3 प्रश्न एवढेच आहेत की आपण सांगितलेलं आहे की खताच्या किमतीवरच्या GST रद्द करण्याचा हा अधिकार राज्याला सुद्धा आहे.
दोन्ही तीन करणार माधुरी मिसाळ आणि हे
आपण निर्णय घेतला तर बऱ्याच ठिकाणच्या GST आता परवाच्या दिवशी सुद्धा आपण एक बिल आणलेलं आहे. तर शेतकऱ्यांच्या असलेला केंद्राने जरी GST लावलेला असलं तर राज्य सरकार खतावरचं GST कमी करण्याच्या संदर्भात पॉलिसी निर्णय घेणार का?
पुढे फॉरवर्ड करतो.
दुसरा गोष्ट अशी आहे, बोगस कंपन्यांच्या संदर्भामध्ये ज्या काही तक्रारी आहेत या शेतकऱ्यांना बोगस बियाणे आणि खतं मिळू नये यासाठी आपण कारवाई करणार का? बाकी राज्यातले अनेक आपले स्थानिक उद्योगांनी जे मागे तुम्ही मला आश्वासन दिलंय की त्या संदर्भामध्ये माझ्याकडे अर्ज आला तर त्याच्यावर लगेच बैठक घेतो. अनेक आपल्या उद्योजकांना जे केंद्राने एक पॉलिसी ठरवलेली आहे की आपलं परवानगी घेतल्याशिवाय परत कुठल्या प्रकारचा व्यवसाय चालू करणे, गेल्या काही महिन्यापासून ते त्या ठिकाणी बंद पडलेले उद्योग आहेत. इतर राज्याने केंद्राने जरी नोटीस काढली तरी ती प्रक्रिया चालू ठेवलेली आहे. त्याचा आधार घेऊन आपण.